शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवरती डाळिंबाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्याचबरोबर सीताफळाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, पेरूचे व्हिडिओ पण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर म्हणजे आपला जास्तीत जास्त जो काही फोकसिंग आहे ती फळ शेतीवरती आहे. पण शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण टरबूज असेल, खरबूज असेल याच्यावरती सुद्धा आपलं अतिशय काम चांगलं उभं आहे. आणि सेंद्रिय शेती करत असताना सेंद्रिय आणि केमिकलची जोड देऊन किती सुंदर प्लॉट येऊ शकतो याचं उदाहरण आता तुम्हाला मी हा समग्र प्लॉट दाखवतोय. या प्लॉटमध्ये बेडपासून साधारणतः 4 फूट अंतर या ठिकाणी आहे, पण आम्हाला पाय ठेवायला पण कुठं जागा नाही आहे, एवढा हा 4 फुटाचा अंतर पूर्ण कव्हर झालेला आहे. तर ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत तसा हा एक कंपनीचा डेमो प्लॉटच आहे, कंपनीच्या शेजारीच आहे. आणि मुद्दामून हा प्लॉट या ठिकाणी आपण केला की खरबुजामध्ये आपण काय प्रगती करू शकतो या हिशोबाने आजचा हा प्लॉट केलेला आहे. आणि विशेष करून रहाणे ॲग्रोबायोटेकचे सर्व प्रोडक्ट या ठिकाणी आपण एक डेमो पद्धतीनं वापरले आणि त्याचा चमत्कार या ठिकाणी साक्षात्कार म्हणू आपण किंवा पिकाची वाढ म्हणू ती अतिशय छान झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघताय की हा सुंदर असा प्लॉट आहे. तर फक्त त्या शेतकऱ्यांचं पूर्ण नाव मी त्यांना विचारतोय, तर तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगा.
आप्पासाहेब भिकाजी तुपे, राहणार जवळकी. मी 30 गुंठे प्लॉटला आपलं खरबूज लावलेले, तर साधारणतः एक 50 दिवसाचे झाले तर 600 ग्रॅम साईज झाली 50 दिवसात. त्यात पहिल्या सूट पिकअप 90 वापरली.
हा कॅन वापरला पिकअप 90.
हा कॅन वापरला पिकअप 90चा. 8-8 दिवसाला असे 3 डोस दिले. त्याच्यानंतर वाल आपलं ड्रीप वॉल वापरला.
ड्रिप वॉल सुद्धा वापरलेला आपण मायक्रोन्यूटनचा.
हा.
तर आत्तापर्यंत म्हणजे या तुमच्या शेतामध्ये मला वाटतं खरबुजाचा प्लॅनिंग पहिल्यांदाच झालेला आहे, म्हणजे एकदम 5-25 वर्षाचा इतिहास आहे हा.
पहिल्यांदाच झाला. हा.
आणि अतिशय छान प्लॉट आहे. आता प्लॉट आपण थोडासा प्लॉट दाखवायला सांगतोय मी की हा प्लॉट पूर्ण असा पूर्ण राऊंड घ्या आणि हा पूर्ण समग्र शेतकऱ्यांना हा प्लॉट दाखवा. तर अतिशय उत्तम प्लॉट या ठिकाणी आलेला आहे. आणि विशेष करून त्यांची साईज पण आपल्याला दाखवायची आहे की या ठिकाणी अनेक रासायनिक खतांचा वापर करत असताना जर आपण सेंद्रिय खतांची जोड दिली, जसं की पिकअप 90 असेल किंवा PSB KMB स्लरीचं नियोजन असेल, तर त्याने अतिशय छान नियोजन या ठिकाणी होतं. बर, तर आपण मला वाटतंय ही जी काही साईज आहे, पुढे पुढे येता येईल तर एकच मिनिट.
इथं हं.
हां, आता ही
ते पलीकडून वरतून घे हाताला,
जी काही साईज आहे, माझ्या अंदाजे हा 500, 600, 700 ग्रॅमचं फळ आहे. हे साधारण 400 ग्रॅमचं फळ आहे या ठिकाणी. अशा प्रकारे हे अतिशय उत्तम या ठिकाणी. आता इथं आपण थोडंसं बघू तर जबरदस्त क्वालिटी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि सुंदर असा प्लॉट आहे.
वरतून बघ.
तर आपण याला 5234 पण वापरलेला आहे, बरोबर.
5234 पण वापरले.
तर 5234 सुद्धा या ठिकाणी आपण राहणे ॲग्रो बायोटेकचंच वापरलेलं आहे.
हा, सगळे खतं राहणे बाग
आपण बेसल डोसमध्ये सुद्धा पूर्ण आपला बेसल डोस वापरलेला आहे. म्हणजे बेसल डोसमध्ये आपलं साई सल्फ असेल, डायमंड अर्थ असेल, सिल्फास्ट असेल, ही जी काही आपण देतो, आपलं जी काही खतं आहेत बेसलला देतो ती सर्व दिली.
हेच नाही.
आणि अतिशय म्हणजे आज हा 50 दिवसाचा प्लॉट आहे.
50 दिवसाचा प्लॉट.
कुठेही तुम्हाला विल्टिंग म्हणजे बऱ्याच प्लॉटमध्ये काय असतं की विल्टिंग होतात, म्हणजे वेल वाळणं, त्याला करपा येणं ही एक समस्या असते. पण इथं तुम्हाला ती कुठलीही गोष्ट दिसत नाहीये. आणि मला वाटतं ॲव्हरेजचे एवढे रेकॉर्ड या ठिकाणी तुटणार आहेत. आणि कॅनोपी बघा तुम्ही, अतिशय जबरदस्त कॅनोपी आहे. बर, तर या ठिकाणी ही व्हरायटी आपली कुंदन व्हरायटी, म्हणजे टरबुजा पिका सुद्धा आणि खरबूज पिकामध्ये किंवा कुठलंही पीक करत असताना व्हरायटी सुद्धा अतिशय महत्त्वाची असते.
कुंदन व्हरायटी आहे.
तर याच्यामध्ये हे कुंदन व्हरायटी आहे, खूप अफलातून साईज या ठिकाणी झालेली आहे. हे जे काही प्रोडक्ट वापरले तर याचे रिझल्ट तुम्हाला म्हणजे कसं वाटलं हे प्रोडक्ट वापरलं?
रिझल्ट एक नंबर आहे. रिझल्ट औषध दिल्यानंतर 4 दिवसांना फास्ट लागू होता.
लगेच लागू होतं, म्हणजे ते आपल्या प्लॉटमध्ये लगेच त्याची वाढ या ठिकाणी आपल्याला दिसते.
हा, लगेच लगेच वाढ चालू होती.
त्याचबरोबर खर्च सुद्धा आपला लिमिटमध्ये आहे.
लिमिटेड खर्च. खर्च काय आयुष्यात आहे काय लय महागाचे का काय असं काही नाही, मिडियम खर्च.
याला वरतून फवारणी आपण किती वेळेस घेतली?
हे 4 वेळेस घेतली,
वरतून आपण एकदा दोनदा बुरशीनाशकाची घेतली स्टार्ट आपण.
एकदा दोनदा बुरशीनाशक घेतली,
आणि मर होऊ नये म्हणून आपण ट्रायकोडर्माचं पाणी रोपांना ड्रिंचिंग केलं.
ड्रिचिंग केलं.
म्हणजे मी शेतकऱ्यांना हेच सांगत असतो की जेव्हा नवीन प्लॉट आपण करतो तर याच्यामध्ये रोप लावताना खूप छान दिसतं सारा प्लॉट, आणि 4-5 दिवसांनी आपण बघितलं की बरीचशी रोपं गेलेली असतात. म्हणून जेव्हा ट्रेमध्ये रोपं असतात त्यावेळेस तुम्ही जर ट्रायकोडर्माचं त्याला ड्रेंचिंग केलं किंवा ट्रेमधून काढल्यानंतर जरी ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग करून आपण जर लावलं तर मला वाटतं रोपांची मर होत नाही.
मर होत नाही, अजिबात नाही.
अजून एक आपल्याला असं एक लक्षात आलेलं आहे की उन्हाच्या कालावधीत जर आपण रोपं लावले तर मला वाटतंय ते रोपं मरण्याचं प्रमाण जास्त आहे.
हा, मरण्याचा मदत संध्याकाळच्या वेळेस रोप लावले पाहिजे,
म्हणजे शक्यतो 4 नंतर आणि सकाळी जर लावायचे असेल तर अतिशय 10 वाजायच्या आतमध्ये आपण जर रोपं लावली ह्या टेम्परेचरमध्ये तर त्याचं मरण्याचं पण प्रमाण खूप कमी असतं.
कमी होत.
तर ह्या साऱ्या काळज्या या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अंतराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी सांगेल की आपला समोर तिकडे एक प्लॉट दिसतो बघा. आता त्या प्लॉटमध्ये आपण नाही जाणार आहे, हरकत नाही आहे. तो 60 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
तर पाय 2च फूट अंतर आहे मध्ये आणि इथं 4 फूट आहे, म्हणजे 4 फुटामध्येच पाय ठेवायला आपल्याला जागा नाहीये. तर 2 फुटामध्ये काय असेल तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. म्हणजे याच्यामध्ये झिगझॅग पद्धतीनं या ठिकाणी रोपांची ही लागवड आपण केलेली आहे. तुम्हाला इथं आता पाहिजे तसं दिसणार नाही, पण दिसू शकतं काही ठिकाणी. एका लाईनला आपण सलग रोपांची लागवड केली आणि एका बाजूला आपण काय केलेलं आहे, झिगझॅग, म्हणजे एक सोडून लागवड केलेली आहे.
एक साईड.
आम्हाला लावल्यानंतर असं वाटत होतं की एवढी गर्दी होणार
नाही, एवढी गर्दी होणार नाही. पातळ असं असं वाटलंच नाही.
असं वाटलंच नव्हतं. आता एवढी तुफान गर्दी झाली आणि ॲव्हरेज सुद्धा एका फळाला, सॉरी एका वेलाला 5 ते 6 फळं आहे आणि एकदम
लागवड पण करताना सूर्योदयच झाली पाहिजे असं.
हा म्हणजे लागवड शक्यतो पूर्व पश्चिम व्हायला पाहिजे, अजून चांगली होते.
हां हां, ती जरा ॲक्टिव्ह आपली सूर्याला व्यवस्थित राहते, फुलं वगैरे व्यवस्थित लागते.
हां हां, मला वाटतंय याच्यामध्ये आज हे 4 फुटाचं अंतर आहे, हे अजून 2 फुटांनी जरी वाढवलं, हा ज्यांची सिंगल लाईन आहे त्यांना 4 फूट सफिट म्हणजे भरपूर आहे, पण ज्यांना झिगझॅग डबल पद्धतीचे होल आहे
2 फुटाने जरी वाढवलं तरी चालेल. हो, डबल पद्धत आहे, त्याला त्याला अंतर जास्त पाहिजे, कारण याच्यातच पाय ठेवलं जागा नाही.
पाय ठेवायलाच जागा नाही. आणि बॅड लकली आपण याच्यामध्ये जर फिरायचं म्हटलं तर मग आपले नुकसान होते, शेंड्यावरती पाय पडणार, त्याच्यानंतर तिथं बुरशाचा प्रादुर्भाव होणार.
तरी झिकझॅकमध्ये बी एक एक होल आपण सोडून देईल, एक साईडचं होल सोडून देईल आपण.
हा एक साईडचं सोडून दिले. बर बर बर. आता आपण थोडंसं पुढे येऊ, थोडं पुढे या. आता ही जी काही फळं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत तर ही अतिशय उत्तम क्वालिटीची फळं आहे आणि कुठलंच फळ असं लहान असं काही नाही आहे, स्ट्रॉंगच आहे. आता या फळाचं वजन माझ्या अंदाजे 800 ग्रॅमच्या पुढं असणार आहे. म्हणजे या प्लॉटमध्ये मी शेतकरी मित्रांना सांगतो की तुम्हाला जर चांगली साईज मिळवायची असेल, आता हे बघा ते पण फळं तुम्हाला आमचे कॅमेरामन दाखवत आहे, किती असेल ग्राम ते?
हे जरी साधारणतः 800 700 800 असं 900 ग्रामच्या आसपास असेल.
900 ग्रामपर्यंत ते फळ. म्हणजे इथं व्यापारी जेव्हा आपल्या बागेमध्ये येतो किंवा आपल्या प्लॉटमध्ये येतो तर त्याचं म्हणणं काय असतं की मला 500 ग्रामच्या वरती माल पाहिजे, आणि इथं आपली 500 प्लस तर भरपूर साईज आहे, म्हणजे 800-900 किलोपर्यंत सुद्धा साईज आहे.
500 भरपूर साईज.
याचं एकमेव कारण ही जी पिकअप 90ची कॅन बघताय तरी आपण हिला थांबवलंय आता.
हां, आता थांबवलं.
<laughs> या पिकअप 90चं ॲप्लिकेशन आता थांबवलं, याचं कारण असं आहे की अजूनही जर तुम्ही पाहिलं, हे बघा आता हा वेल जर पाहिला तुम्ही हा, तर याचा अजूनही फुलं चालू आहे, अजून बी याला सेटिंग चालू आहे, पण याची आता गरज राहील नाही. पॉटेज देऊन आपल्याला आता हा प्लॉट थांबवायचा आहे. म्हणजे पिकअप 90चे, ड्रीप वॉलचे, आपलं रहाणे ॲग्रोचं 5234चे रिझल्ट तुफान.
हां. तुफान रिझल्ट.
बरं, या ठिकाणी आता मार्केटमध्ये पण 5234 वगैरे मिळतं, पण त्याची क्वालिटी आणि आपली क्वालिटी बदल आहे का नाही?
बदल आहे, हे क्वालिटी तर फास्ट रिझल्ट आहे.
म्हणजे आपण जी काही विद्राव्य खतं शेतकऱ्यांना देतो तर ती अतिशय प्युअर क्वालिटीची देतो. म्हणजे जसं 5234, 1340 13 असेल, आपलं 1261 असेल, 1919 असेल, हे सारे आपण अतिशय प्युअर क्वालिटीचे खतं दिल्यामुळं आज ह्या प्लॉटमध्ये आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये थोडंसं आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस म्हणजे तुम्हाला अजून किती माल निघाला हे पण आपण थोडंसं ग्रुपवरती आपलं मेन्शन करू. हा व्हिडिओमध्ये पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी माझी एकच विनंती आहे की तुम्ही टरबूज करत असाल, खरबूज करत असाल तर सेंद्रिय पद्धतीची त्याला जर जोड घेतली, चांगले उत्पादनं वापरली तर अतिशय छान प्लॉट या ठिकाणी. हा प्लॉट तुम्ही पार कुठेही बघा, म्हणजे एक समान प्लॉट आहे. म्हणजे त्याला इकडं खूप चांगले फळं आहेत आणि तिकडं नाही, असा कुठलाही भेदभाव या ठिकाणी दिसत नाही. म्हणून महाराष्ट्रभरातून शेतकऱ्यांना आपल्या प्रोडक्टबद्दल काय सांगाल? प्रोडक्ट वापरायला पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजे पाहिजे, मग चांगले प्रोडक्ट आहे.
रिझल्ट पण चांगले आहे, किंमत पण कमी आहे आणि रिझल्ट डोळ्यासमोर आहे.
रिझल्ट पण चांगले आहे. किंमत पण कमी आहे. डोळ्यासमोर आहे.
म्हणजे या ठिकाणी मी समग्र शेतकऱ्यांना सांगतो की एक वेळ आमच्या हेल्पलाईनला कॉल करा आणि एक वेळ आमचे प्रोडक्ट वापरून बघा. जे नवीन शेतकरी आहेत, जुने शेतकरी आपल्याला त्यांना सांगायची गरज नाही आहे, पण आपल्या प्रोडक्टमुळं क्रांतिकारक रिझल्ट या ठिकाणी मिळतात. आणि म्हणून कुठलंही पीक असो तुम्ही आम्हाला कॉल करा. महाराष्ट्रभरामध्ये आपण डिलिव्हरी या ठिकाणी डीलरच्या माध्यमातून आणि आपल्या डायरेक्ट ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून सुद्धा देतो. आणि सेंद्रिय शेती ही या ठिकाणी काळाची गरज आहे, म्हणून तुम्ही सेंद्रिय उत्पादनांचा वापर करा आणि अधिक अधिक नफा आपल्या शेतीमधून तुम्ही कमवू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि जर तुम्हाला प्रोडक्ट लागत असेल तर आमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तुम्हाला कुठलीही सल्ला लागत असेल तर मोफत सल्ला देण्यासाठी रहाणे ॲग्रोबायोटेक आणि माझी टीम या ठिकाणी नेहमी सज्ज असते. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका, मनात शंका आणू नका, तुम्ही बिंदास आम्हाला फोन करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.